श्री दुर्गा सप्तशती अध्याय 9. राजा म्हणे, रक्तबीज वधानंतर शुंभ निशुंभ वधकथा सांगावी. निशुंभाने सुवर्ण तलवारीने देवीवर वार करताच देवीने तलवारच मोडली. देवीने त्याची सर्व आयुधे चक्राने तोडून तयाला घायाळ केले. शुंभ महासैन्यासह रणी आला. देवीचे शंख व धनुष्य नादाने दैत्यसैन्य घाबरले. शुंभाने ज्वालाशक्ती सोडताच देवीने ती परतवली. त्रिशूळाने वार केला. शुंभ बेशुद्ध झाला. निशुंभ सावध होऊन गदा घेऊन देवीवर धावला, पण देवीने क्षणातच गदेचे तुकडे केले. त्रिशूळाने त्याची छाती फोडली. तलवारीने मस्तक छेद केला. कौमारीने, माहेश्वरीने, बाराहीने, वैष्णवीने, ऐंद्रीने असुरनाश केला. कालीने सेना खाऊन संपविली. ध्यान. बंधुक सुवर्ण पुष्पासम पिवळसर वर्णी, कंठी सुंदर अक्षमाला, पाश अंकुशधारी प्रेमळ मनी, रत्नजडित चंद्रकोर किरीट विराजित भूषणी, अर्धनारी नटेश्वर श्रीरूपा, मी सदैव असे शरण. ओम राजा म्हणे, हे मुनिवरा, हे देवीचरित्र पराक्रम चातुर्य युद्धनीती रक्तबीजवध ऐकल्या कथा चातुर्ये संतापे शुंभ निशुंभ वध कसा केला देवीने, अनावर उत्सुकते कारणे सांगावे आम्हा त्वरेने. ओम ऋषी म्हणाले, रक्तबीज वधे केला सेना पडाव देवीने, चरफडले शुंभ निशुंभ स्वतःच लढणेस पर्याय नसलेने. क्रोधे दूतांना सेना घेणेस सांगोनी चंडमुंड वध घेण्या सूड निशुंभाने केला हल्ला. सर्व सैन्यासह आरोळ्या देत करीत शिवीगाळ. देवीला ठार मारण्या निश्चये केली चाल. शुंभ सेनेसह चंडिका वध करणे गेला रणी. युद्धी जल वर्षावासमन बाणवर्षाने झाला प्रारंभ. देवी आयुधा करोनी चूर्ण करी प्रहारे घायाळ. निशुंभाने देवी सिंह मस्तके केला प्रहर. तो वार पाहुनी आपले क्षुरप्र बाणे तयाची तलवार तेजस्वी ढाल टाकली फोडोन. क्रोधे तयाने सोडली दिव्य महान शक्ती. सावध देवीने चक्राने केले तुकडे शक्तीचे. निशुंभ त्रिशूळ क्षणात देवीने तोडला मुठमारे. गदा वारे देवीने त्रिशूळे केले गदाचूर्ण. फरशी वारे देवीने घायाळ करताच लागला तडफडू. जखमी निशुंभा पाहुनी सत्वर शुंभ धावला रणी. रथी अष्टभुजा शुंभ शस्त्रे सावरीत आला असे. आकाश मागे ढकलत वाटे अद्भुता पाहण्या आला असे. रणी शुंभा पाहता देवीने केला शंखनाद महान. धनुष्य प्रत्यांचा अतिभीषण नादे निर्मिले झुंजीचे वातावरण. प्रचंड घंटानादे रणी दैत्य सेने धडकीने झाला तेजोभंग. दैत्यसैन्य उतरला सर्व विक्राळ दाढे देवी सिंहाने. दशदिशा थरकाप दातखाणे सिंह गर्जने. कालीने जागृते उडी मारुनी धरतीवर मारली थाप.
ज्याचे उमटले पडसाद असे कधीही झाला नव्हता थरकाप. देवीने अवहेलना करताच संतापले असुरसैन्य. देवी क्रोधे म्हणे दैत्या थांब तुझी घटिका भरली असे. ते क्षणी देवांनी आकाशी देवी जयजयकार केला असे. शुंभाने ज्वाला शक्ती सोडताच देवीने अग्निपर्वत ढकलले सहज. शुंभ वाहन सिंह गर्जले हादरले तिन्ही लोक. रणी महान वज्रपातासम नादे सर्व झाले अवाक. शुंभ व देवी बाणांनी युद्धी घडविला इतिहास. उभयपक्षी बाण परतविले झाला इतिहास. निशुंभ त्रिशूळ वारे घायाळे पडला भूमीवर. शुद्ध येताच बाणे देवी व सिंहा केले घायाळ फार. सहस्रहस्ते बाण व चक्रप्रहारे झाकिले चंडिकेला. भक्त संकटी दुर्गा धावुनी दुर्गती करते मुक्त. तिने दैत्यसैन्ये चक्रे धनुष्ये आयुधे केली नष्ट. निशुंभ गदा घेऊनी वेगे चंडिकेवर धावला. ते क्षणी तयाचे असंख्य सैनिक करीत होते पाठपुरावा. देवीने गदा तोडुनी हाती घेतला त्रिशूळ. निशुंभवधे त्रिशूळ खुपसुनी फोडली छाती. छातीतून उत्पन्ने महापुरुषाचे देवीला मागे रेटले. पण देवकृपे तो देवीला नाही नष्ट करू शकला. देवी करमणुके हसू लागली आनंदात. क्षणात तलवारीने निशुंभ मस्तक उडवले रणात. देवी सिंह रणी दैत्यसेना खाऊ लागला. देवदूतही सैन्याखाती दृश्य भयानक झाले. कौमादी देवीने सर्व दैत्यांना केले नष्ट. ब्रह्माणी मंत्रजले उठोनी पळालेले रण झाले. माहेश्वरी त्रिशूळे कित्येक मेले दैत्य. वाराही जबडा प्रहारे केला चुरा दैत्या. वैष्णवी चक्रे असुरे तुकडे केले महान. ऐंद्रीचे वज्रप्रहरे केले यमलोका प्रयाण. कित्येक असुर रणी मारले कित्येक भये पळाले. काहींना काली व शिवदूतींनी खाऊन नष्ट केले.